एक शांत आणि दुःखी वानर होता, जो अगदी माणसासारखा दिसायचा. त्याचे डोळे भावनांनी भरलेले आणि चेहऱ्यावर माणसासारखं दुःख स्पष्ट दिसायचं. लहानपणापासून एका वृद्ध स्त्रीने त्याला वाढवलं होतं. ती त्याच्यासाठी केवळ आई नव्हती, तर संपूर्ण जगच होती. पण आता ती आजारी होती, खूपच गंभीर. तिच्या उपचारासाठी भरपूर पैशांची गरज होती. वानराने मदतीसाठी अनेक दरवाजे ठोठावले, पण कुणीच त्याला गंभीरपणे घेत नव्हतं. त्याची कुणीच मदत केली नाही. शेवटी हताश होऊन त्याने एक धाडशी पाऊल उचललं. तो एका सोन्याच्या दुकानात गुपचूप शिरला आणि दागिने चोरण्याचा प्रयत्न केला, पण तो लगेच पकडला गेला. दुकानदार रागावलेला होता, पण जेव्हा त्याने वानराच्या डोळ्यातील अश्रू पाहिले आणि त्याचं दुःख ऐकलं, तेव्हा त्याचं काळीज हेलावलं आणि त्याने दया दाखवली आणि वानराला उपचारासाठी पैसे दिले. पण वानर गप्प बसून राहिला. त्याचे अश्रू थांबत नव्हते. त्याला आपल्या चुकीचं तीव्र दुःख होतं. त्याने आईसाठी चुकीचा मार्ग निवडला याचा पश्चाताप त्याच्या मनात खोलवर होता.